दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
4 महिन्यापासून आम्ही महिलांसाठी एक कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये राजश्रीताई आणि मी आम्ही सगळ्यांनी सहभाग घेऊन महिलांना एक रोजगार मिळावा या कारणाने आम्ही क्लासेस वगैरे घेऊन आज आम्ही त्यांना सुप्रियाताईंच्या हाताने शिलाई मशीनची.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले असून त्यासाठी सर्वच राजकीय पक्ष हे तयारीला लागलेले आहेत. पनवेलमध्ये देखील आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. त्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खारघरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात निलेश लंके प्रतिष्ठानाच्या वतीने महिलांना शिलाई मशीनचे वाटप देखील करण्यात आले. तर आगामी निवडणुकांसाठी आमचा पक्ष आणि आम्ही सज्ज असून तयारी सुरू झाली असल्याचे पनवेलचे उपजिल्हाध्यक्ष हर्षल पाटील यांनी म्हटले आहे. त्यामुळे पनवेल मतदारसंघात निवडणुकांचे वारे वाहू लागले असल्याचं बोलले जात आहे.
आमचा एक शिलाई मशीन म्हणून आम्ही महिलांसाठी रोजगार दिला होता. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही महिलांसाठी एक कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये राजश्रीताई आणि मी आम्ही सगळ्यांनी सहभाग घेऊन महिलांना एक रोजगार मिळावा या कारणाने आम्ही क्लासेस वगैरे घेऊन आज आम्ही त्यांना सुप्रियाताईंच्या हाताने शिलाई मशीनची वाटप केली. तिथून पुढे काही जे महिलांसाठी आम्ही काय काय काम करणार आहोत तर त्या कामामध्ये ताई वगैरे आमच्यासोबत असतील. अजून काय नगरपालिकेचं काय डिक्लेरेशन काही आलेलं नाही, बघूया पुढे. आत्तापर्यंत काम केलेल्या ज्या ज्या महिलांना आम्ही प्रशिक्षण दिले तर त्या महिला सगळ्या पुढे आम्ही त्यांना कायमस्वरूपी रोजगार देणार आहोत. तर येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आम्ही एक गारमेंटचं एक फॅक्टरी म्हणून आम्ही ओपन करणार आहोत. आणि त्याचबरोबर ताई पण आहेत सोबत, शेकअपच्या कार्यकर्ते आहेत. सो आम्ही सगळे मिळून आम्ही एकत्र काम करू आणि महिलांसाठी जे जे काय आम्हाला चांगलं करणं प्रयत्न करू आम्ही.
खरं तर मी तुमच्या सर्वांचे आभार मानेन की एखादी महिला कुठेतरी प्रयत्न करते तेव्हा तुमची सर्वांची साथ मिळते. आणि माझ्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी खरंच मनापासून आभार मानेन की तळागाळातील एखादी महिला प्रयत्न करत असेल तर मोठ्यातला मोठा नेता सुद्धा 4 महिलांसाठी सुद्धा ती आपल्या कार्यकर्त्यासाठी उपस्थित राहतात. त्याबद्दल मी आमच्या वरिष्ठ नेत्यांचे मी नक्कीच आभार मानेन. खरं सांगायचं तर लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लंके प्रतिष्ठान यांचा आयोजित होता. युवक होते ह्याच्यामध्ये सगळी महिला आघाडी आम्ही आयोजित केला महिला मेळावा. सुप्रियाताईंना मी सहज बोललो की ताई, असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. सुप्रियाताई बोलले, तो प्रयत्न करतेस तर तू चार महिलांचा जरी मेळावा केला तर मी तुझ्यासाठी उपस्थित असेल, कारण तू जे करते संघटनेचं काम, त्या संघटनेला कुठेतरी ताकद दिली पाहिजे. तर तू पुढे चल, आम्ही तुझ्या बरोबर आहे. लंके साहेबांनी लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून राजश्रीताई तुम्ही पुढे चला, हर्षदला घेऊन तुम्ही पुढे निघा, मी तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं मी तुमच्या अडचणीला उभं राहील, असा एक शब्द दिला. मग आम्ही 4 महिन्यापासून महिलांचे टेलर क्लास घेतले, आरीवर्क क्लास घेतले आणि महिलांना पूर्ण क्लासमध्ये हे केलं, शिकवून काढलं. आणि त्यानंतर मग हा मेळाव्याचा आम्ही तयारी केली आणि 15 दिवसामध्ये हा मेळावा आम्ही केला आणि तो आज यशस्वी झाला.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.